मित्रांनो, हा आहे धुळे महानगरपालिकेचा कचरा डेपो. या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की रात्रीच्या वेळेला या कचऱ्यांना आगी लावले जातात व बायो मायनिंगच्या नावाखाली गैरप्रकार होत आहे. बघा किती मोठ्या प्रमाणात आग लावलेली आहे. ह्या हा जो धूर निघतो तो विषारी आहे, कारण त्याच्यामध्ये प्लॅस्टिकचा अंश मोठ्या प्रमाणात आहे व जुने धुळे असेल, वरखेडे असेल, देवपूरमधील नागरिक असतील त्यांना श्वसनाचे आजार या धुरामुळे लाग लागू शकतात व लागलेले आहेत. Rajendra Sonar, Vyangnagari live, Dhule. मित्रांनो, आत्ताच आपण कचरा डेपोला आग लावलेली आहे. त्या ठिकाणी आपण ते शूटिंग पाहिलेलंच असेल. तर त्या ठिकाणी आग ही आपोआप लागत नाही, त्या ठिकाणी कुणीतरी ती आग लावतं. आणि त्यावेळी माझ्यासोबत ललित माळी, सामाजिक कार्यकर्ते, ग्रीन कोणती संस्था आहे, ग्रीन धुळे या विषयीची ते संस्था चालवतात.
धुळे वृक्ष.
ललित भाऊ, आपण आता ते बघितलं, त्या ठिकाणी कचऱ्याला आग लावलेली आहे, तुम्हाला काय म्हणायचं या बाबतीत?
अतिशय भयानक प्रकार हा कित्येक वर्षापासून या ठिकाणी चालू आहे. घन घनकचरा व्यवस्थापनाचा पहिला टप्पा पंचवीस कोटी ऐंशी लाखाचा आला होता, तो पूर्ण खर्च झाला. त्याच्यानंतर बत्तीस कोटी पंचेचाळीस लाखाचा घनकचराचा हप्ता आला. तर घनकचरा व्यवस्थापन म्हणजे काय, कचऱ्यावर प्रोसेस करणे, तर तुम्ही बायोमायनिंग प्रोसेस करणे, तर तुम्ही पाहिलं आता कशा पद्धतीने ती प्रोसेस चालू आहे.
बायोमायनिंग,
अतिशय प्लास्टिकचे किंवा शहरातला जो कचरा आहे तो अशा पद्धतीने जाळला जातो आणि धुणं धुळा असेल, पेठ विभाग असेल, देवपूर असेल, हवा पलटल्यानंतर इकडे वरखेडी असेल, या सर्व लोकांना श्वसनाचा त्रास, अत्यंत विषारी वायू रोज या ठिकाणी येत असतो. सगळ्या घशाचा प्रॉब्लेम असेल, खोकल्याचा प्रॉब्लेम असेल, अक्षरशः श्वास गुदमरला जातो या ठिकाणी. अशी परिस्थिती दररोज राहते. दररोज वारंवार तक्रार केल्यानंतर मनपा कोणत्या तरी अज्ञात व्यक्तीवर आग लावली म्हणून गुन्हा दाखल करते आणि करोडो रुपयाचा भ्रष्टाचार इथं दाटण्यासाठी प्रशासन या ठिकाणी अशा पद्धतीने आग लावण्याचं काम करतं, असा आमचा आरोप आहे. ग्रीन धुळे वृक्ष पर्यावरणाचा पर्यावरणामध्ये हा सर्व विषारी वायू जो आहे म्हणजे सर्व हरित लवादासारखे अनेक असे काही कायदे यांनी सर्व धाब्यावर बसवून दिलेले आहे आणि याच्यासाठी काहीतरी प्रशासनाने, कलेक्टर साहेबांनी, विभागीय आयुक्तांनी ठोस काहीतरी कार्य करायला पाहिजे.
पर्यावरणाचं नुकसान होतंय, त्याचं काय?
आम्ही पर्यावरण मंत्र्याकडे आता ही तक्रार करणार आहे हरित लवादातर्फे आणि याच्यासाठी ग्रीन धुळे वृक्ष टीम आम्ही पूर्णच्या पूर्ण आता सर्व वकिलांचा सल्ला घेऊन या ठिकाणी आता आम्ही कायद्याने करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.